नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरेश ज्ञानोबा कुटे गेल्या दोन अडीच महिन्यापासून पोलीस कस्टडीमध्ये आहेत. बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, जामखेड असेल, यासह लातूर, धाराशिव या जिल्ह्यात देखील कुटेंविरोधात वेगवेगळे आतापर्यंत पन्नास ते सत्तर गुन्हे दाखल झालेले आहेत. जवळपास दोनशेच्या आसपास प्रायव्हेट कंप्लेंट दाखल झाले आहेत. आम्ही गेल्या दोन अडीच महिन्यापासून कुटेंच्या या फ्रॉडचा जेव्हा पाठपुरावा करतोय त्यामध्ये अनेक धक्कादायक कागदपत्र आमच्या हातात लागली. कुटेंनी ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं एकाही वर्षी लेखापरीक्षण केलेलं नाही, त्यांनी एकाही वर्षी ताळेबंद जाहीर केलेला नाही, नफा तोटा पत्रक जाहीर केलेलं नाही, हे आम्ही वारंवार सांगितलेलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कुटे यांनी कर्ज वाटपच केलेलं नाही. हा जो तीन हजार सातशे किंवा चार हजार कोटी रुपयांचा जो काही ठेवी त्यांच्याकडे होत्या किंवा जो पैसा होता तो पैसा त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या फेक उद्योगामध्ये, फेक कंपन्यांमध्ये गुंतवल्याचं दाखवलं आणि तो पैसा स्वतः वापरला. कुठे असतील अर्चना कुटे असतील, ज्ञान ज्ञानराधाचे बाकीचे संचालक असतील, यशवंत कुलकर्णी असतील, आशिष पाटोदेकर असतील, यांनी लोकांच्या पैशावर निव्वळ ऐश केली. दहा दहा वीस वीस गाड्या घेऊन फिरणं, शेकडो नोकर चाकर सोबत ठेवणं, हिऱ्याच्या, प्लॅटिनमच्या, डायमंडच्या किंवा सोन्याच्या अंगठ्या घालणं, वेगवेगळे सण उत्सव साजरे करताना त्यावर करोडो रुपये खर्च करणं, मुलाचा वाढदिवस असेल, बापाचा वाढदिवस असेल, स्वतःची अॅनिव्हर्सरी असेल, एखाद्या गुंतवणूकदार डॉक्टरचा वाढदिवस असेल, त्यांचा वर्धापन दिन असेल, प्रत्येक ठिकाणी कुटे हे लाखो करोडो रुपये उधळताना दिसून आले. मात्र श्रीमंतीचा हा जो माज होता तो कदाचित देवालाच मान्य नव्हता आणि त्यामुळं एक दिवस कुटेंची ही नौका बुडणार हे नक्की होतं. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा कुटेंच्या the Kute group आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजवर इन्कम टॅक्सची रेड झाली, तिथून पुढं कुटेंच्या या साम्राज्याला हळूहळू ओहोटी लागली आणि आज कुटे कटोरा घेऊन रस्त्यावर फिरण्याची वेळ त्यांच्यावर आलेली. आता कुटे यांचा सगळा कच्चा चिठ्ठा आम्ही गेल्या दोन अडीच महिन्यात मांडला. अनेकांनी शंका उपस्थित केली की तुम्हाला ही माहिती कुठून आली, अनेक वेळा आम्हाला विचारलं गेलं, मात्र माहितीचा स्रोत जो आहे, सोर्स जो आहे तो सांगणं बंधनकारक नाही आणि तो सांगणं योग्य देखील नाही. त्यामुळं आम्ही आमच्याकडे असलेले डॉक्युमेंट्स जे आहेत त्या आधारावर व्हिडिओ केले, कुटेंच्या बाबतची माहिती ठेवीदारांपर्यंत, आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. कारण ठेवीदारांमध्ये कुठल्याही पद्धतीनं आपला पैसा सुरक्षित आहे का नाही, आपला पैसा परत मिळणार की नाही याबाबतच्या ज्या शंका होत्या त्या आमच्या या व्हिडिओमुळं काही प्रमाणात दूर होतील, त्यांनाही सत्य परिस्थिती कळेल आणि जे ठेवीदार भाबडी आशा ठेवून आहेत की आपल्याला महिना दोन महिन्यात चार महिन्यात पैसे मिळतील या कुटेंच्या शब्दावर विश्वास ठेवू नये, त्यांचं क्लेरिफिकेशन व्हावं हाच याबाबतचा एकमेव उद्देश होता. पोलिसांनी तब्बल एक वर्ष पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये केवळ हजामत केली असं वाटू लागलंय, कारण या प्रकरणात ईडीची एंट्री चार दिवसापूर्वी झाली आणि ईडीने अवघ्या चोवीस तासात कुटे यांचा सगळा कच्चा चिठ्ठा बाहेर काढला. कुटेंनी सगळ्या फेक कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. कुटेंनी ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ठेवीदारांचा जो पैसा आहे, ज्या ठेवी आहेत, ज्या सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये ठेवी आहेत, ते सगळा पैसा हा केवळ फेक अकाउंटच्या माध्यमातून, फेक कंपन्याच्या माध्यमातून फेकाफेकी करून स्वतःसाठी वापरला आणि त्यामुळं जवळपास चार हजार कोटी रुपयांचा अपरा अपहार या प्रकरणामध्ये झाला असण्याची शक्यता स्वतः ईडीनं व्यक्त केलेली आहे. ईडीनं जे काही माहिती प्रेस नोट जारी केलेली आहे किंवा जे ट्विट केलेलं आहे त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की कदाचित हा पैसा विदेशात म्हणजेच हाँगकाँगमध्ये इन्व्हेस्ट केला गेला असण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी तो पैसा इन्व्हेस्ट केला की त्या ठिकाणी वेगळेच काही उद्योग उभारले हे ईडीच्या तपासात इथून पुढे स्पष्ट होईल. मग प्रश्न असा उरतो की मीडिया एकीकडे बोंबलू बोंबलू सांगत होतं, न्यूज अँड व्ह्यूजनं अनेक वेळा हे मुद्दे समोर आणले, ईडीची एंट्री यामध्ये व्हायला पाहिजे, सीबीआयची एंट्री यामध्ये व्हायला पाहिजे आणि पोलिसांनी नंदकुमार ठाकूर, संतोष वाळके, विश्वंभर गोल्डे या लोकांनी ज्यांच्या हातात या तपासाची सगळी सूत्र होती त्या लोकांनी नेमकं केलं काय? गेल्या वर्षभरात नंदकुमार ठाकूर हे तर प्रत्येक ठेवीदार जो त्यांच्याकडे तक्रार घेऊन जायचा त्याची समजूत काढायचे लहान लेकराप्रमाणे. जस काही पतसंस्थेमध्ये हे स्वतः डायरेक्टर होते किंवा पतसंस्थेच्या पैशाचा यांना लाभ मिळाला होता. संतोष वाळके यांनी देखील सहा सात महिने अशाच पद्धतीनं काढले. लोक तक्रार घेऊन गेले की ते थेट सुरेश कुटेंना फोन करायचे, त्यांच्या यंत्रणेला फोन करायचे आणि लोकांना सांगायचे की गुन्हे दाखल करू नका, गुन्हे दाखल केल्यानं अडचणी येतील, लोकांचे पैसे अडकून पडतील. म्हणजे हे पोलीस होते का कुटेंचे दूत होते, कुटेंचे ठेवलेले पोसलेले कर्मचारी होते हेच कळलं नाही. नऊ दहा महिन्यानंतर पोलिसांना जाग आली जेव्हा सुरेश खाडे माफ करा जेव्हा हरिभाऊ खाडे या पोलीस निरीक्षकाला एक कोटीची लाच मागितल्याप्रकरणी अटक केला आणि मग गोल्डे ठाकूर यांनी कातीन झटकल्याप्रमाणे आपल्या वर्दीवरील धूळ झटकली आणि कुटेंना रातोरात अटक केली. गेल्या दोन अडीच महिन्यातही यांच्या तपासात काहीच उघड झालेलं नाही. यांनी कर्जदारांची यादी देखील जाहीर केलेली नाही. कुटेंनी जर का कर्ज वाटलेलेच नाही तर हे यादी जाहीर करणार कुठून हेही आम्हाला माहिती. पण आम्ही वारंवार जी मागणी करतोय की पोलीस अर्धीच माहिती देत आहेत. ईओडब्ल्यूचे लोक या प्रकरणामध्ये अद्यापही सिरियस नाही आहेत. ईडीची एंट्री झाल्यानंतर देखील पोलीस केवळ टोपल्या टाकण्याचं काम करतायत. पोलीस जर का अशा पद्धतीनं काम करणार असतील तर मग आम्हालाही शंका येऊ लागली की यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा तर हात नाही आहे ना कुटेंना वाचवण्यासाठी. देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केल्यामुळे कदाचित गृहमंत्री स्वतः तर ठाकूर यांना सांगत नव्हते ना की या प्रकरणात आपल्याला कुटेंना सहकार्य करायचं.
हजारो लाखो ठेवीदारांच्या करोडो रुपयांच्या ठेवी ज्या माणसाने स्वतःच्या ऐशोआरामासाठी वापरल्या आणि निर्लज्जपणे जो माणूस गेल्या दीड दोन महिन्यापासून पोलीस कस्टडीत असताना देखील आजही मी पैसे देणार आहे असं खोटं बोलतोय. आठ नऊ महिने ज्यांनी फक्त फेसबुकवर व्हिडिओ करून लोकांना वेड्यात काढण्याचं काम केलं, त्याला पाठीशी घालण्यासाठी नेमकं गृह विभागाने किती तोडीपाणी केली असा जर का प्रश्न उपस्थित केला तर मिरच्या झोंबतील. पण परिस्थिती आज तशीच आहे. ईडी जेव्हा म्हणते की हे सगळंच फेक होतं, कंपन्या फेक होत्या, सुरेश कुटे यांनी दाखवलेले ॲसेट्स फेक होत्या, सुरेश कुटे यांनी दाखवलेली इन्व्हेस्टमेंट फेक होती, हे सगळं फेक होतं. डॉक्युमेंटली सुरेश कुटेंना एक छदामही येणार नाही हे आता ईडीने सांगितलंय. आता कोणी ब्रह्मदेवाने येऊन सांगायचं? आणि मग एवढं सांगितल्यानंतर सुद्धा जर का बीडचे पोलीस हे कुटेंना वाचवण्यासाठी स्वतः ढाल बनून जर का उभा राहणार असतील ना, तर News&Views या पोलिसांना देखील हे स्पष्टपणे सांगू इच्छितोय की ज्या पद्धतीनं पोलीस वागतायत ना, तर पोलिसांचा बुरखा देखील आम्ही इथून पुढे टाराटारा फाडू. आम्ही पोलिसांनी काय काय कारनामे केलेत कुटेंच्या आडून हे देखील सांगू, चव्हाट्यावर आणू. ज्या पद्धतीनं पोलीस कुटेंना आजही वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतायत ते पाहिल्यानंतर खरोखरच लाज वाटते. एवढी वर्दीची इज्जत गेल्यानंतर देखील हे लोक केवळ आपल्या तोडी पाणीसाठी आणि आपली घरं भरण्यासाठी जर का सर्वसामान्य ठेवीदाराला वेठीस धरणार असतील तर कुटेंच्या या पापामध्ये जो श्राप लागणार आहे तो पोलिसांना देखील लागेल, हे पोलिसांनी लक्षात ठेवलं पाहिजे. एकूणच काय तर आता ईडीनं सांगितल्यानंतर तरी ठेवीदार, पोलीस प्रशासन, तपासी अधिकारी हे विश्वास ठेवतील आणि त्या पद्धतीनं कुटेंच्या सगळा जो काही काळे कारनामे आहेत ते काळे कारनामे उघड करण्यासाठी तातडीनं पावलं उचलतील आणि अर्चना कुटे, यशवंत कुलकर्णी, आशिष पाटोदेकर यांच्या मातोश्री आणि त्रेपन्न शाखांचे ब्रँच मॅनेजर, त्रेपन्न शाखांचे पासिंग ऑफिसर, त्रेपन्न शाखांचे जे कोणी कर्ज मंजूर करणारे अधिकारी होते या सगळ्यांना अटक करण्याचा प्रयत्न करतील अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही. News&Viewsचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.